ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता उद्या आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. तर नागपंचमीच्या दिवशी आपण घरामध्ये काही चुका चुकूनही करायच्या नाही. तसेच आपण घरामध्ये काही उपाय करायचे आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही देखील भासणार नाही. यावर्षी नागपंचमी ही उद्या साजरी केली जाणार आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह शिवाची देखील पूजा केली जाते. याशिवाय नागपंचमीच्या दिवशी काल सर्पदोष दूर करायचा असेल तर हा दिवस खूप शुभ समजला जातो. सागर मंथनाच्या वेळी जेव्हा भगवान शिव जेव्हा हलाहल विष प्यायले तेव्हा शिवाला सहाय्य करण्यासाठी 9 नाग आले. त्यांनीही हल अंशप्राशन केलं. त्यामुळे शिव नागांवर प्रसन्न झाले. नागांनी समस्त सृष्टीचे रक्षण करण्यासाठी दिलेल्या योगदानासाठी मनुष्य नेहमी नागांप्रती कृतज्ञ राहून तो नागपंचमीची पूजा करेल असा आशीर्वाद नागांना दिला. तेव्हापासून 9 नाग मनुष्याला पूजनीय झाले. 9 नाग हे 9 प्रकारचे चैतन्य लहरी ग्रहण करणारे घटक आहेत असे देखील म्हणतात. त्यामुळे आपण नागपंचमीच्या दिवशी नागांची पूजा ही केलीच पाहिजे. नागपंचमीच्या दिवशी सर्व महिलांनी उपवास करायचा आहे. आपण जर नागपंचमीच्या दिवशी उपवास केला तर साप कधीच दंश करत नाही असे म्हणतात. आता काही ठिकाणी नागचतुर्थीच्या दिवशी म्हणजे श्रावणी सोमवारच्या दिवशी उपवास केला जातो, तर काही ठिकाणी नागपंचमीच्या दिवशी उपवास केला जातो आणि वारुळाची पूजा करून आल्यानंतर हा उपवास सोडला जातो. आता प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी पद्धत आहे. आता असे म्हणतात की ज्या गर्भवती महिला आहे किंवा ज्या पण आजारी महिला असतील तर त्यांनी उपवास व्रत करणे शक्य नसेल तर त्यांनी फक्त भगवान शिवशंकरांची पूजा ही करायची आहे. भरपूर वेळा आपण पूजा करतो, सेवा करतो, पण आपल्याला त्याचे फळ काही मिळत नाही. खरं तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होऊन जातात, त्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम हे भोगावे लागतात. तर या नागपंचमीच्या दिवशी कोणत्या चुका करू नये आणि कोणत्या सेवा कराव्यात याच्याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. नागपंचमीच्या दिवशी महिलांनी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. तुमच्याजवळ वारूळ असेल तर तिथे तुम्ही पूजा करण्यासाठी जाऊ शकता.
किंवा अगदी वारूळ नसेल तर तुम्ही नागाचे चित्र काढून तिथे तुम्ही पूजा करू शकता. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करताना त्याला दूध, मिठाई आणि फुले अर्पण करावीत. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू केतू भारी आहे त्यांनी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी. लक्षात ठेवा की आपण नागदेवतेला जेव्हा दूध अर्पण करत असतो तेव्हा दूध आपल्याला कधीही पितळेच्या भांड्यामध्ये न्यायचे नाही. तर आपण जेव्हा दूध नेत असतो तेव्हा आपल्याला तांब्याचे भांडे हेच वापरायचे आहे. मग अगदी तुम्ही तांब्याचा एखादा गडवा वापरू शकता किंवा तांब्याचा एखादा छोटा ग्लास घेतला तरी पण चालेल, पण आपल्याला पितळेचे भांडे हे दूध अर्पण करताना घ्यायचे नाही. लक्षात ठेवा की तुम्ही शेतकरी असाल तर नागपंचमीच्या दिवशी चुकूनही शेतीची कामे करू नये असे म्हणतात. शेतकरी या दिवशी तर शेतामध्ये नांगर देखील चालवत नाही. तसेच या दिवशी झाडे तोडण्यासही मनाई आहे. धार्मिक शास्त्रानुसार नागपंचमीच्या दिवशी झाडे तोडल्याने सापांना दुखापत होऊ शकते, कारण अनेकदा झाडांमध्ये साप देखील लपलेले असतात. नागपंचमीच्या दिवशी सुई धागा वापरणे देखील अशुभ मानले जाते. मग आपण या दिवशी ज्या काही टोकदार वस्तू आहे तर त्या देखील वापरू नये असे म्हणतात. आपण चाकू, सुरी या गोष्टींचा वापर टाळावा असे देखील सांगितले जाते. अगदी सुईमध्ये तुम्ही शिवणकाम करत असाल तेव्हा देखील तुम्ही टेलरिंगचं काम करत असाल तर ते देखील आपण या दिवशी करायचं नाही. नागपंचमीच्या दिवशी आपण हे संपूर्णपणे टाळायचं आहे, कारण की या दिवशी जर आपण सुई धागा वापरला तर ते अशुभ मानले जाते. हा दिवस आपण वगळायचा आहे. त्यानंतर तुम्ही कधीही तुमची जी काही कामे आहे तर ती कामे करू शकता. तसेच या दिवशी आपल्याला भाजी देखील कापायची नाही. मग कांदा असेल किंवा दुसरी कोणतीही भाजी आपल्याला बनवायची असेल, बटाटा असेल तर ज्या काही या भाज्या आपल्याला कापाव्या लागतात तर अशा भाज्या आपण या दिवशी चुकूनही बनवायच्या नाही किंवा त्या कापायच्या नाही. मग या दिवशी ज्या भाज्या कापल्या जात नाही त्या भाज्या तुम्ही बनवू शकता. अगदी मेथीची भाजी बनवली तरी पण चालेल, पण ज्या काही भाज्या कापाव्या लागतात किंवा घरामध्ये अशा काही वस्तू असतात की ज्या कापाव्या लागतात तर आपल्याला कोणतीही वस्तू या दिवशी कापायची नाही. चाकूचा, सुरीचा वापर आपल्याला या दिवशी चुकूनही करायचा नाही. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी आणि नागदेवतेला त्रास होईल असं काहीही करू नये. साप हा अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अनेक देवी देवतांचा सापांशी थेट संबंध आहे. सापांना इजा करणे जीवाला खूप महागात पडते, त्यामुळे या दिवशी आपण कोणत्याही प्राण्याला इजा करायची नाही. अगदी गाय असेल, कुत्रा असेल, मांजर असेल यांच्यावरती आपण काठी देखील उचलायची नाही. उलट दाराजवळ तुमच्या जर गोमाता आली तर तुम्ही तिला चपातीही खाऊ घालायची आहे, पण कोणत्याही प्राण्यावरती आपण हात उचलायचा नाही किंवा त्यांना हकलून लावायचं नाही. तसेच या नागपंचमीच्या दिवशी आपण लोखंडी भांड्याचा वापर करायचा नाही. मग लोखंडी तव्यावरती अन्न शिजवू नये किंवा लोखंडी तव्यावरती आपण भाकरी चपाती देखील करायची नाही. तसेच लोखंडी कढई असेल तर तिच्यामध्ये देखील आपण भाजी बनवायची नाही.
किंवा तळण्याचे काही पदार्थ असतील तर ते देखील आपल्याला लोखंडी कढईमध्ये तळायचे नाही. मग लोखंडी तवा असेल किंवा कढई असेल त्याचा वापर आपण या दिवशी चुकूनही करायचा नाही. तसेच नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदू नये. तसेच शेतीशी संबंधित कोणतंही काम करता येत नाही. असे मानले जाते की पावसाळ्यात साप बाहेर पडतात, त्यामुळे जमीन खोदल्यास त्यांना नुकसान होऊ शकते, जे तुम्हाला मोठ्या पापाचे भागीदार देखील बनवते. तसेच आपण सापांचा छळ करून मारल्याने कालसर्प दोष होतो आणि हा दोष अनेक पिढ्यानपिढ्या चालू राहतो. यामुळे आपण चुकूनही या दिवशी सापाला मारू नये. सापांसाठी केलेली कोणतीही पूजा नागदेवतांपर्यंत पोहोचत असते असे मानले जाते. म्हणूनच अनेक जण या दिवशी सर्पदेवतांच्या रूपात जिवंत सापांची देखील पूजा करतात. हिंदू धर्मात सापांना सर्पदेवता म्हणून पूजनीय मानले जाते. तसेच या दिवशी आपल्याला केस किंवा नखे किंवा दाढी देखील करायची नाही. तसेच आपण अगदी लहान मुले असतील त्यांची देखील नखे आपण या दिवशी कापू नये किंवा केस देखील आपल्याला या दिवशी कापायचे नाही. या नागपंचमीच्या दिवशी आपण शक्यतो तरी परान्न हे ग्रहण करू नये. दुसरे कुणाचेही इथे आपण जेवण करायचं नाही. आपण आपल्या घरीच या दिवशी जेवण करायचं आहे. कारण की भरपूर वेळा असे काही लोक असतात की ते दुष्कृत्य करतात किंवा इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात. मग अशा लोकांच्या संगतीत देखील राहिल्याने किंवा त्यांच्या इथे जेवण केल्याने आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे आपण या दिवशी या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तसेच नागपंचमीच्या दिवशी आपण आपल्या घरामधील काही वस्तू या कुणालाही द्यायच्या नाही. मग त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे आपल्या घरातील झाडू. झाडू हा साक्षात माता लक्ष्मी स्वरूप असतो. जर तुम्ही तुमच्या घरातील झाडू कुणाला दिला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. तसेच आपण या दिवशी आपल्या घरातील दूध व दही हे देखील कुणालाही द्यायचं नाही. तसेच आपण संध्याकाळ असेल तर दूध दही कुणालाही देत नाही, पण या दिवशी या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आणि आपण या दिवशी शिवलिंगावरती दूध अर्पण करायला विसरायचं नाही, कारण या दिवशी भगवान भोलेनाथांची पूजा करणे देखील तितकेच महत्त्वाचं आहे. भगवान भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू आपण या दिवशी त्यांना आवर्जून अर्पण करायच्या आहे. मनोभावे पूजा आणि सेवा करायची आहे. भगवान भोलेनाथ आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासू देणार नाही. तसेच आपल्या घरामध्ये ज्या काही माता लक्ष्मी स्वरूप वस्तू असतील, मग तांदूळ असेल किंवा मीठ असेल, या वस्तू देखील आपण या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. मग तुम्ही म्हणशाल की दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आले तर मग काय करावे? मग त्या व्यक्तीला तुम्ही तसेच जाऊ द्यायचं नाही. तुम्ही अगदी त्या व्यक्तीला अन्नदान करू शकता किंवा एक ग्लास भरून पाणी दिलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती तुमच्या दारातून तशीच जाता कामा नये. एखादी सुवासीन महिला आली असेल तर तिची ओटी देखील तुम्ही या दिवशी भरू शकता. या नागपंचमीच्या दिवशी काही ठिकाणी स्वयंपाक देखील केला जात नाही. मग तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नागपंचमीचा सण हा साजरा करावा. तसेच या दिवशी रात्रीचे दिंड बनवले जातात. मग गव्हाच्या पिठाचे दिंड हे बनवले जातात आणि नैवेद्य अर्पण केला जातो. भावाला चिरंतन आयुष्य, अनेक आयुधांची प्राप्ती हो आणि तो प्रत्येक दुःख आणि संकट यातून तारला जाऊ हीच उपवास करण्यामागे एक कारण आहे. तसेच नागपंचमीची पूजा झाल्यानंतर आपल्याला नागदेवतांकडे एक प्रार्थना करायची आहे. हे नागदेवतांनो, मी हे जे पूजन केले आहे ते अज्ञानाने व अजाणतपणे काही उणे अधिक असल्यास मला क्षमा करावी. तुमच्या कृपेने माझी सर्व मनोरथे पूर्ण होत. माझ्या कुळामध्ये कधीही नागविषापासून भय उत्पन्न होऊ नये अशी मी आपल्या चरणी प्रार्थना करते, असे आपण नागदेवतेकडे म्हणायचं आहे. तसेच तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे तर ती देखील तुम्ही नागदेवतेला सांगू शकता. तसेच भगवान शिवशंकरांना देखील तुमची इच्छा मनोकामना जेव्हा आपली पूजा होईल तेव्हा सांगायची आहे.
तसेच या दिवशी अगदी काही ठिकाणी केस देखील विंचरले जात नाही, केस देखील मोकळे सोडले जात नाही, केसांची वेणी घालतात. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही या नियमांचे पालन हे करायचे आहे. आता या दिवशी काही भाज्या बनवायच्या नाही, तर त्यामध्ये कांदा लसूण हा पूर्णपणे नसावा, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. तसेच या दिवशी वांग्याची भाजी देखील चुकूनही बनवायची नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.